सामाजिक संघटना आणि बहुजन समाजातील सगळी माणसं.
लावतो ना तुम्हाला.
चला चला घ्या.
ए राऊत
हो भैया.
भाजपकडे का ओबीसी समाजाचे कोण नेतृत्व नेतृत्व नव्हतं का? लोकसभे बाहेरून का आणले का?
हम्म.
ओबीसी मराठा केला केला गेला याच्यातून ह्यांना समाज जसं पेशवाई होती तीच आणायची परत. सर्व समाज वेगळा करून ह्यांना राज्य करायचं, ह्यांना लोणी खायचं, याच्यासाठी हे सगळं चालू आहे. पण समाज, महाराष्ट्र समाज हुशार आहे. महाराजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणार आहे हा आणि एक संघ महाराष्ट्र तुटू देणार नाही असं आमच्या सर्व समाजाच्या वतीनं एक सांगलं त्यांना की हे प्रयत्न करू नका, सरळ राजकारण करा.
भाजपचे
एकंदरीत पाहायला
चंद्रकांत पाटील काय म्हणाले होते? अरे फुले शाहू आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, आमची अस्मिता आहे, आमचा स्वाभिमान आहे. ते महापुरुष यांचा अपमान करणारी वक्तव्य बोलली जातात. चंद्रकांत पाटील म्हणाले होते की आमचे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी भीक मागून शाळा चालू केली.
म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जातीपातीचं आणि असं विकृत राजकारण केलं जाते असा आरोप आहे का तुमचा?
त्याच्यासाठीच हे मुद्दाम राजकारण केलं जातं की जाती जातीमध्ये तेढ व्हायला पाहिजे, ओबीसी वर्सेस मराठा व्हायला पाहिजे, दलित वर्सेस मराठा, हिंदू विरोधात मराठा, असं फुलवून त्यांच्या यांची कोणतीही कामं नाही. हे जे मनुवादी आहेत यांनी आमच्या महापुरुषांना बदनाम करायचं षडयंत्र रचलेलं आहे. त्यांनी राजीनामा द्यायला, त्यांनी काय करायला पाहिजे, नाक घासून या मोहन भागवतांनी माफी मागायला पाहिजे महाराष्ट्राची. आणि ह्या सरकारने काय करायला पाहिजे, त्यांना अटक करायला पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन छेडणार आहोत.
काल भाजपच्या वतीने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.